हा बा पैसे, हे बघ, हे रेकॉर्ड बी आहे, 60 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, हे बघ, एवढे एवढे रेकॉर्ड आहे साहेब, लिहिलं आहे बघा, हे बघा, हे लिहिलेलं आहे, हे बघा. आणि तुम्ही आम्हाला येऊन आमच्या लोकांना हटवता का?
यहाँ पे पैसे भी है.
काय तुम्ही तमाशा लावला तुम्ही.
शरम नाही आले पाहिजे तुम्हाला.
जे एखादी जर घटना झाली, काही दोन चार लोक चांगलं तिकडे गेले तर कोणाच
चेक कर रहे क्या? भी लेके जा रहे, गरीब के लिए क्या है? बताओ ना, बेच रहे बेटियां बाहर, इधर से बेटियां ले रहे हो, वहां पे बेच रहे बेटियां.
तुम्ही आता इथं काय करणार आता काय?
ठीक आहे, मी नंदकिशोर खामनकर, विसापूर येथून आलो आपल्या कामगार सेवेची पेटी घेण्यासाठी. त्याने फार्मावर आपल्या तारीख टाकासाठी ते 100-100 रुपये प्रत्येक जणाकडून घेत होते.
विभागाकडनं ज्या पेट्या वाटप करण्यात येत आहे, 5000 रुपये देण्यात येत आहे, त्या ठिकाणी अत्यंत अव्यवस्था आहे. यापूर्वी ललित भवनमध्ये होतं, आज त्यांनी सुशील मंगल कार्यालयामध्ये केलं. 4-4 दिवसापूर्वीपासूनचे टोकन देऊन लोकांना पेट्या दिल्या जात नाही आणि 100-100 रुपये घेऊन हे लोक त्या ठिकाणी टोकनची चिठ्ठी देण्याचा भ्रष्टाचाराचं काम करतात. आम्ही जेव्हा गेलो त्यांना सांगितलं का तुम्ही एक सिस्टम उभी केली पाहिजे. त्या ठिकाणी त्याचे कमिशनरसुद्धा आले आहे. गावागावातून, कोपन्यावरून, ब्रह्मपुरीवरून 100-100, 150-150 किलोमीटरवरून लोक आपल्या कच्च्या बच्च्यासह आले. 4-4 दिवस जाऊन थांबून मुक्काम करत आहे, परंतु त्यांना मात्र ते साहित्य मिळत नाही. आणि उलटं हे जे जे एजन्सीला हे काम दिलेलं आहे त्या एजन्सीचे लोक लोकांना दंडे मारण्याचं काम करत आहे. आता त्यांचा आम्ही रजिस्टर पकडलं, त्या रजिस्टरमध्ये 100-100च्या नोटा प्रत्येक पानावर आढळून आला. हे चंद्रपूरच्या जनतेची लूट आहे, चंद्रपूरच्या जनता जी शांतिप्रिय आहे त्याच्याशी धोका आहे. म्हणून आमची अशी मागणी आहे की जी एजन्सी आहे ज्याला वाटपाचं काम दिलं आहे त्याचा कॉन्ट्रॅक्ट रद्द केला पाहिजे आणि जे कमिशनर आहे जे यावर देखरेख करण्याची, ह्या सुव्यवस्था ठेवण्याची जबाबदारी आहे त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली.